रुपये दोन वार.
मांडा.
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा. डबल टी पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये करा. एम एस आर आठशे, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये.
नाही भाऊ, दोन्ही फोड्या खाली.
अरे कोणती बोला ते शेतकरी गॅरंटी ती आमच्याकडे खालीवर नसतं भाऊ काही.
माल फक्त फक्त साईज मध्ये बदल येतो.
साईज मग थोडंफार होत असतं,
बदल
बदल नाही काय नाही. हा बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये.
तेराशे रुपये करा.
हा गोल्टा मिक्स आहे.
याला गोल्टा म्हणते.
हा तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये करा.
तुम्ही तरी तेराशे म्हणले, ती तेराशे पन्नास.
सातशे, आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये. चालेल ना? खाली काही फरक आहे?
नाही चालायचं.
हं?
पहा, फोडून पाहावं लागेल थोडं. हा, थोडं
मग मारायचं का?
भर मारू नका.
काय बरं?
सारखं सारखं घ्यायचं.
हा काय माल आहे. चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा. डबल टी साडे सहाशे रुपये, सातशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सातशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पंचावन्न रुपये, साठ रुपये मांडू मग.
सातशे पंचावन्न. मांडा.
नऊशे रुपये, नऊशे रुपये करा. यम्मा एक हजार रुपये करा. बिट्टू सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये,
पावणे तेरा.
पन्नास,
पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा.
चौदा,
जेटीसी दोनशे, तीनशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे
सहाशे,
सहाशे रुपये.
रुपये, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस
पंचवीस.
पन्नास.
रुपये, पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये,
खलीबली. बरं, खलीबली सकट आठशे मांडा.
खाली बली एक घ्या म्हण, खाली घ्या.
आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये.
अरे हा, खलीबली पुरा आठशे पाच करा.
आई थोडं बारीक आहे पण माल काय कलर पत्ती कशी. आठशे रुपये, आठशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये, सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये.
पंचवीस
खाली काय खाली चांगला आहे माल. तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये.
गिराईक म्हणल्या फोडा तुम्ही, काय अडचण आहे फोडायला?
तुला चालतंय का? तेरा पन्नास ला आम्ही आई.
हा मग.
तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये करा.
घेते ते आम्ही म्हणल्यावर घेते.
जेटीसी
मला सहाशे रुपये,
सहाशे रुपये, सातशे
सातशे,
एक हजार,
रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये का सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार
अकराशे पाच, पंचवीस.
एक हजार
रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तीस रुपये.
पंचवीस.
मुका जोड म्हणते त्याला.
हा तेच ना मग
लेबर बदलत आहे.
करू काय पन्नास करू मग.
किती झाले?
तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये करा डबल टी.
द्या पन्नास करून.
सातशे, आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये,
मुका जोड कर कंसात.
साडे
साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, हा चौदाशे पंच्याहत्तर रुपये,
बरं पन्नास करा त्यांना. पाच रुपये. साठ. कंसात त्यांचं नाव लिहावं लागेल.
जोडावं लागत काय ना आता आपल्याला.
चौदाशे पंच्याहत्तर रुपये करा डबल टी. चालतंय का? बाराशे रुपये, बाराशे रुपये घरी करा.
काऊन नाव नाही हो यांचं.
बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, मार मार मार.
चौदा
म्हणा भाऊ भाव
चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये,
साडे
पंधराशे रुपये, साडे पंधरा या
पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सोळाशे पंचवीस रुपये, तीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये करा डबल टी.
पन्नास पंचावन्न साठ पंच्याहत्तर
रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, बाराशे पंचवीस रुपये,
पन्नास.
पन्नास, पंचावन्न,
तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये,
तेराशे पाच, पन्नास, म्हणा चौदा रुपये
खाली खाली बली बा बरं का.
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा बिट्टू दोनशे.
आहे ना. खाली बली जोड
हे काय शिल्लक आहे का?
शिल्लक आहे का रे?
चला रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एक वार, तेराशे रुपये दोन वार.
म्हणजे वल्ल अय भाऊ तळातली कोणी आण भाऊ वाढला तर चांगले ना.
खालची एक घ्या बरं. वक्कल ढसळण मग.
अय
खालची मार, डायरेक्ट खालची मार.
हा
वक्कल ढसळण.
बस काढू नको कांदे, जाऊन दे, कसं जाऊ दे. चांगलं
चांगलं आहे हो, चांगलं आहे.
तेराशे झाले. काय अडचण वाटते तेराला.
नाही ना, नाही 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 चांगलं.
बरं करा भाऊंला.
तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये देऊ का तुझे नाही?
अरे त्यांना एवढं सन्मानाने त्यांना दिली.
तेराशे पन्नास रुपये आमची मग. तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये करा जेटीसी.
यांनी सांगितलं लय काऊन नाव नाही.
पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये.
म्हणा बारा, साडेबारा नको आता,
एवढी एक मारवा कुठे गेला?
आता घरी करायचा टाइम आलेला आहे.
नाही नाही, खालची मार, खालची थोडी थोडी थोडी.
चोपडे पाटील चोपडे कमून झाले. चोपडे पाटील चोपडे कमून झाले. रुपये साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये. तुला चालतंय का? तेराशे रुपये, तेराशे रुपये करा बिट्टू. आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेरा चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा.
एक हजार साडेबारा आणा तेरा पंचवीस पन्नास रुपये काढा पुढे.
सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास.
अरे भावड्या
फोडायचे का? ए, फोड बरं.
साडेबारा झाले. पक्का आहे हा, पक्का आहे.
पन्नासला पक्का आहे. बाराशे पन्नास रुपये मांडू मग.
पंचावन्न करा माय.
बाराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, तेराशे रुपये, तेराशे रुपये करा भेटतो.
पंच्याहत्तर.
सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये.
आपलं कामच ते वाले. करा चौदाशे रुपये.
तुला चालतंय का? हा बोलताच ना. चौदाशे रुपये, पाच रुपये. हा काय कलर येतोय सारखा कलर आहे ना, हे पाय ना याच्यासारखं.
हा त्याला घरी करा जाऊ.
हा चौदाशे पाच रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे वीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये करा जेटी.
पंचवीस